आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल यम चोवीस तास.
सांगली जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून संततधार पाऊस सुरू आहे. या अतिवृष्टीमुळे नद्यांचा जलस्तर धोक्याच्या पातळीजवळ पोहोचला असून अनेक गावांमध्ये पूरस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. संभाव्य धोका लक्षात घेऊन जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाने काळजीपूर्वक निर्णय घेत जिल्ह्यातील मिरज, वाळवा, शिराळा आणि पलूस या तालुक्यांमधील सर्व शाळांना दिनांक वीस आणि एकवीस ऑगस्ट या दोन दिवसांची सुट्टी जाहीर केली आहे. जिल्हाधिकारी तथा अध्यक्ष, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण अशोक काकडे यांनी याबाबत अधिकृत आदेश काढला आहे. आदेशात स्पष्ट करण्यात आले आहे की मुसळधार पावसामुळे नदीकाठच्या भागात पाणी साचू लागले असून विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेला प्राधान्य देण्यासाठी शाळा बंद ठेवण्यात येणार आहेत. यामध्ये सर्व प्राथमिक व माध्यमिक शाळा, शासकीय व खासगी दोन्हींचा समावेश असणार. विद्यार्थ्यांना सुट्टी दिली असली तरी या काळात शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी संबंधित शैक्षणिक कार्यालयात उपस्थित राहणे बंधनकारक आहे. त्यांना प्रशासनाच्या आदेशानुसार आपत्ती व्यवस्थापनाशी संबंधित सहाय्यकारी कामकाजात सहभाग घ्यावा लागेल, असं आदेशात नमूद केलं असून जिल्हा प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. विशेषतः नदीकाठच्या भागातील नागरिकांना सुरक्षित स्थळी स्थलांतर करण्याचे निर्देश दिले आहेत. तसेच अफवांवर विश्वास न ठेवता जिल्हा प्रशासनाकडून प्रसिद्ध होणाऱ्या अधिकृत सूचनांचाच आधार घ्यावा, असेही सूचित करण्यात आले आहे. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण सतत परिस्थितीवर लक्ष ठेवून असून आवश्यक ती पुढील माहिती व सूचना वेळोवेळी देण्यात येतील, असेही जिल्हाधिकारी कार्यालयाने कळवले आहे.